हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मार्च लागला तेव्हापासूनच वातावरण बदललं आणि उन्हाची सुरुवात झाली. आता 12-13 दिवस झाले, आता तर खरोखर पूर्णपणे उन्हाळा लागला आहे असं वाटतंय. अजूनपर्यंत होळी चालू आहे, पण तसंही कुठलाही ऋतू बदलला की आपल्याला आपल्या डाएटमध्ये, आपल्या बऱ्याचशा कामांमध्ये आपल्याला थोडेफार चेंजेस करावे लागतात. तसंच आता उन्हाळा लागला आहे, आपल्या पाण्याचा इंटेक आपल्याला वाढवायचा आहे, नारळ पाणी घ्यायचं आहे, लिंबू सरबत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सरबत घरी करून ठेवा किंवा मग मार्केटमध्ये मिळतात ते आणा, कारण तसं पाणी खूप जास्त पिलं जात नाही. सो सरबत करून पिलं तर पाणी तरी आपल्या शरीरात जातं. असो, आज मी संध्याकाळी व्लॉगची सुरुवात केली. आजचा दिवस खूप जास्त आत्तापर्यंत हेक्टिक होता आणि यापुढे सुद्धा हेक्टिकच असणार आहे, कारण यापुढे सुद्धा माझी बरीचशी कामं आहे. संध्याकाळपर्यंतही बिझी होते आणि यापुढेही बिझीच असणार आहे. पण कितीही असलं ना तरी काही गोष्टी या कराव्याच लागतात. काही अगदी मनापासून करते आणि काही म्हणजे सिच्युएशन किंवा मग त्या करायच्या आहे म्हणून करायच्या असतात. तर या दोन काचेच्या बॉटल्स या मस्त ना स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे उद्यासाठी मला तेल काढून ठेवता येईल. ॲक्च्युली माझ्याकडे ज्या तिळाचं तेल आहे त्याच्या बॉटलही अशाच आहेत, म्हणजे काचेच्या आहेत की प्लास्टिकच्या आहेत खरं तर दिसत नाही, त्यावरचं लेबल बघितलं तर ते ओळखायला येतं. पण तरीसुद्धा एक छान दिसावं, किचनही आपल्याला वाटतं ना की सुंदर दिसावं, म्हणूनच आपण एवढ्या सगळ्या गोष्टी घेत असतो, त्या अरेंज करत असतो, थोडंसं सजवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यासाठी हे सगळं चालू आहे. तर बॉटल धुवून ठेवते आणि तुम्हाला मी याआधीसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मस्त चहा बनवला. आता चहा दोन वेळचा तरी म्हणजे एक वेळ तरी पाहिजेच असतो आणि तोही संध्याकाळच्या वेळी. सकाळच्या वेळी कॉफी तरी चालते, पण संध्याकाळच्या वेळी असं वाटतं की चहा अर्धा कप का असेना पण हवाच असतो. बाल्कनीमध्ये आले आणि हवा इतकी सुटायला लागली आहे ना की जे डायफन आहे मोठं जे उंच चढलं आहे ते ना थोडं वाकायला लागले. आता दोन्ही साईडनी त्याला बांधून ठेवते आणि अगदी छोट्याशा कुंडीमध्ये ना मी खूप सारे छोटे छोटे प्लांट्स लावलेले आहेत. काल मी सायलीकडे गेले होते, तिने मला खूप सारे प्लांट्स दिले. ॲक्च्युली मी तिला फक्त स्नेक प्लांट मागितलं होतं, कारण स्नेक प्लांटमध्ये बेबी प्लांट्स येतात. तर बेबी प्लांट तिने माझ्यासाठी काढून ठेवलं, पण त्याचसोबत तिच्याकडे जे काही असे प्लांट होते जे लागतील ते सगळे तिने माझ्यासाठी काढून ठेवले. तर आता आणलेच होते तर ते सुकून जाऊ नये म्हणून मी आत्ताच ते लावून ठेवते. खरं तर आता वेळ नव्हती लावायची, कारण म्हणजे मला भरपूर अशी कामं होती करण्यासाठी, पण म्हटलं की आत्ता नाही लावलेत तर मग ते सुकून जातील. मला फक्त यामधलं स्नेक प्लांट, याच प्लांटचं नाव माहिती आहे, बाकी तिने इतर कोणती प्लांट दिले ना त्याचं नावही मला माहिती नाही आहे. ही बोलली ती खूप सुंदर आहे, हा वेल खूप सुंदर चढतो लागतो, तर म्हटलं ठीक आहे तू म्हणतीयस ना तर मग मी घेऊन जाते. आणि आता तिच्याकडचं जेव्हा मी झाड बघितलं तेव्हा मस्त वाटलं मला. झाड म्हणजे कुंडीतलं छोटंसं प्लांट मला आवडलं म्हणून मी ते कुंडीमध्ये लावून घेतलं. पटापट सगळं केलं, खूप जास्त पसारा करत बसले नाही आणि मस्तपैकी अर्ध्या तासाच्या आत माझं सगळं हे काम झालं. म्हणजे बाल्कनी धुणं म्हणा किंवा हे सगळे प्लांट्स लावणं म्हणा, हे प्लांट खूप छान वाढणार आहे. स्नेक प्लांटला थोडासा उशीर लागणार आहे आणि छोट्याशा कुंडीत मी ते स्नेक प्लांट लावले. कुठलंही काम कधीच सोपं नसतं, मग ते गार्डनिंगचं असू देत किंवा मग घर सजवण्याचं असू देत, आपलं किचनचं असू देत किंवा मग इतर छोटा मोठा जो काही आपण घरी बिझनेस करतो, कुठलंही काम सोपं नसतं. ते दुसऱ्यांना बघायला सोपं वाटू शकतं, पण जो व्यक्ती करतो त्याची सिच्युएशन किंवा त्याचं काम फक्त त्याला माहिती असतं, त्याची मेहनत त्याला माहिती असते. एखाद्याचं घर आपल्याला खूप सुंदर दिसतं, असं वाटतं मी सुद्धा काम करतेच, मी सुद्धा सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करते, पण तिचं घर माझ्यापेक्षा का सुंदर आहे, तर त्यामागची थोडीशी जास्त मेहनत असेल किंवा मग एकतर जास्त पैसे तरी खर्च केले असतील, या दोन गोष्टी असू शकतात. आता हा जो काही तुम्हाला पसारा दिसतोय ना, तर हा मी एक मिशो शॉपिंग हॉल शेअर केला होता आणि कालच मी तो व्हिडिओ शेअर केला, लगेचच शूट केला, एडिट केला, अपलोड करून तुमच्यासोबत शेअरही केला. आणि तो पसारा आहे ना तो तसाच होता, कारण बाकीची माझी इम्पॉर्टंट कामं होती ती मला वेळेवर करावी लागली. हा पसारा मी तसाच ठेवला. फायनली आता संध्याकाळच्या वेळी घर झाडायच्या आधी मी सगळा पसारा उचलून घेतला, कारण थर्मोकॉलचे बॉल्स किंवा त्याचा कचरा खाली पडलेलाच होता आणि इतका वेळ लागतो हे सगळं करायला. व्हिडिओ शूट करणे, रोजचे daily vlog असू देत किंवा मग असा हॉल व्हिडिओ असू देत किंवा एखाद्या टॉपिकवर टिप्स देणे किंवा कुठलंही असू देत, ते ना बघताना असं वाटतं की 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण त्या व्हिडिओला खरंच खूप वेळ लागतो, त्याच्या मागची मेहनत खूप असते. आणि खरंच ॲक्च्युअल जर आपण खूप जास्त मेहनत घेतली ना तर त्याचा रिझल्टही आपल्याला तेवढाच चांगला मिळतो. असो, मी सगळा पसारा उचलून ठेवला आणि म्हटलं आता उद्या होळी आहे, त्यासाठी माझं नेहमीचंच ठरलेलं असतं की एखादा सणवार असेल ना की घर थोडंसं टापटीप आणि छान सुंदर दिसायला हवं. मग सणवार नाही तशीही करत असते, पण सणवाराच्या दिवशी थोडंसं घर वेगळं दिसलं पाहिजे असं मला वाटतं, म्हणजे ती फिलिंग आली पाहिजे की आज काहीतरी स्पेशल आहे. सो सगळ्यात आधी मी सोफा कवर काढलं आणि हो, या सोफा कवरबद्दल मला अजूनही प्रश्न विचारले जातात. याची लिंक तुम्हाला कधीच मिळणार नाही, कारण हे आपल्या सोफ्याचं मेजरमेंट घेऊन स्टिच करावं लागतं. जे होम डेकोर शॉप असतात जिथे कर्टन्स किंवा बेडशीट्स वगैरे मिळतात तिथे असं कवर मिळून जाईल. कवर म्हणजे असा कापड मिळतो आणि आपला सोफा जसा आहे त्यानुसार आपल्याला ते स्टिच करून देतात मेजरमेंट घेऊन. त्यामुळे आता जे रेग्युलर व्हिडिओज बघत असतील ना त्यांना अगदी बोरिंगही वाटू शकतो हा टॉपिक, कारण बरेचदा मी सांगितलेला आहे.
पण जे नवीन बघतात ना त्यांच्यासाठी असं असतं की वाव छान आहे आणि आम्हालाही तसं हवं आहे म्हणून त्याची लिंक दे. पण तुम्ही आजूबाजूला कुठे होम डेकोर शॉप असेल तर तिथे विचारा आणि तुमचा जसा सोफा आहे त्यानुसार ते शिवून घ्या. खरंच खूप छान आहे आणि सोफाचा कवर काढल्यानंतर सुद्धा सोफा दिसायला इतका मस्त वाटतो. टाकल्यानंतरही तो एक युनिकच वाटतो, पण कवर मी काढलं आहे म्हणजे पूर्ण लिव्हिंग रूमचा जो लुक आहे ना थोडासा चेंज होतो. आता थोडेसे जे प्लांट्स होते त्याची अरेंजमेंट केली, काही प्लांट तिकडे ठेवलेत आणि काही प्लांट आता जे आहेत ते मी बाल्कनीत नेऊन ठेवणार आहे, कारण तिथेच तिथेच ठेवून ना ते बोर व्हायला लागले आहेत. तेच तीच वस्तू आपण एकाच जागी बघितली ना की आपल्याला बोर होतं. त्यामुळे वस्तूंची जागाही म्हणजे ज्या वस्तूंची जागा थोडीशी बदलता येते त्या वस्तूंची जागा थोडीशी बदलायची, म्हणजे एक नाविन्य येतं आणि आपल्याला जरासं नवीन वाटतं. TV युनिटच्या साईडला जे प्लांट ठेवलेलं आहे ते बाल्कनीत असतं, कधी कधी मी ते घरात आणून ठेवते आणि ते प्लांट जेव्हा बाल्कनीत ठेवते ना तेव्हा जो TV युनिटचा जो भाग आहे किंवा त्याची एक साईड आहे ना ती पूर्णपणे खाली झाल्यासारखी वाटते, कारण इतकी सवय झाली आहे ना त्या प्लांटची. ते प्लांट जर काढलं आणि त्या जागी काहीही ठेवलं तरी ती जागा रिकामीच वाटते. ते प्लांट आणल्यानंतर ते जे TV unit आहे थोडंसं भरल्यासारखं वाटतंय. आणि आता थोड्याफार डेकोरच्या मी गोष्टी आणलेल्या आहेत तर त्यांनीसुद्धा TV unit थोडंसं डेकोर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणखी माझ्या डोक्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत. जी साईडची वॉल आहे व्हाईट कलरची, तिथे काहीतरी असं छान शोपीस किंवा अशी पेंटिंग लावता येईल का, तर असं आहे बरंचसं डोक्यात. पण मला वाटतं की सगळ्या गोष्टी ना अशा हळूहळू व्हायला हव्या. जर एकदमच आपण सगळ्या गोष्टी केल्या तर आपण मग खूप काही बदलू शकत नाही, कारण ऑलरेडी सगळ्या गोष्टी महाग असतात आणि परत आपण भिंतींना ड्रिल करू शकत नाही, बऱ्याचशा गोष्टी येतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी हळूहळू करायच्या, म्हणजे हळूहळू थोडंसं लुकही चेंज होतो घराचा आणि आपल्यालासुद्धा सगळं नवीन वाटायला लागतं. संध्याकाळ जरा लेटच होते कारण दिवस मोठा झालेला आहे. सो संध्याकाळची दिवाबत्ती करून झाली आणि थोडंसं घर छान टापटीप असलं ना की मस्त वाटतं, मन प्रसन्न राहतं. जसं आत्ता तुम्हाला दिसतंय ना आणि व्हिडिओत जेवढं दिसतंय त्यापेक्षा रिअलमध्ये आणखी चांगलं दिसतं घर, कारण जे वॉर्म लाईट्स आहेत ते इतके छान वाटतात ना. नेहमी जे लाईट्स लावते ते लाईट्स मी लावलेले नाही आहे, जे प्रोफाईल लाईट्स आहे किंवा जे झुमरचा लाईट आहे तो लावलेला आहे. मी जेव्हा एकटी असते तेव्हा हे सगळं चालतं आणि बाकीचे असले की मग नॉर्मल लाईट्स लागतात. पण छान वाटतं मला असं एकांत आणि हे सगळे नॉर्मल लाईट्स. TV युनिटचा एरियाही मस्त असा छान दिसतोय, पूर्ण लिव्हिंग रूमच छान दिसतोय. आणि आता किचन मला थोडंसं डेकोर करायचं आहे. आता होळी झाली किंवा रियांशची एक्झाम झाली ना की त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या डोक्यात, त्या सगळ्या करायच्या आहे. आता कसं थोडीशी बिझी आहे, म्हणजे हे सगळं तर करतेच आणि रोजची आपलं कामं असतातही, आपल्या वेळेनुसार सगळं आपण ॲडजस्ट करतो. पण आता अभ्यासामध्येही थोडासा जास्त वेळ जातो, त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतं, म्हणून थोडासा एक पॉज लागल्यासारखा होतो आणि कधीकधी इरेग्युलर व्हिडिओज येतात. पण आता एकदा का एक्झाम झाली ना की यापुढे मी थोडंसं जास्त कॉन्सन्ट्रेट करणार आहे. उद्या होळी आहे तर थोडीशी प्रिपरेशन लागतेच, तेव्हाच कुठे उद्याची माझी कामं आहेत ती मी सगळी वेळेवर म्हणजे चिडचिड न करता वेळेत पूर्ण झाली तर माझ्यासाठी चांगलं, नाही तर मग 1:30-2 वाजला ऑलरेडी गरमी होती आहे आणि त्यानंतर मग लगेचच माझी चिडचिड व्हायला लागते. म्हणून मी थोडीफार तयारी आजच करून ठेवते, म्हणजे मसाल्याचा डब्बा तयार करून ठेवणे आणि कुकरही मी लावून घेतलात. कुकरमध्ये मी चणे उकळायला ठेवलेत, कारण उद्या पुरणाचा कुकर असणार आहे, त्यानंतर डाळ भात जर लागला तर, त्यामुळे म्हटलं की आता आपण जे चणे आहेत म्हणजे छोले आहेत ते उकळून ठेवूया. आणि आता मला इतकं थकल्यासारखं झालं होतं की स्वयंपाक करायची अजिबात इच्छा नव्हती. सकाळचं जेवण होतं, सकाळी कारल्याची भाजी बनवली होती आणि तुम्हाला माहिती नाही की खरं वाटेल की नाही, पण माझी कारल्याची भाजी खूप आवडती भाजी आहे. म्हणजे सकाळची भाजी मी रात्री खाऊ शकते आणि उरलेली सकाळीही खाऊ शकते, इतकी मला कारल्याची भाजी आवडते. काय माहिती, मी थोडीशी ती गोड बनवते, थोडासा गूळ टाकते, त्यामुळे त्याची चव आवडते, ती अजिबात कडू लागत नाही. पण ज्यांना नाही आवडत त्यांना गूळ टाकू देत की साखर टाकू देत, काहीही टाकू देत, त्यांना नाही आवडायची ती नाहीच आवडत. तर मग आता पूर्ण स्वयंपाक न करता मी ना उपमा बनवला आहे, म्हणजे आपलं गव्हाच्या पिठाचा, रव्याचा नाही, कारण रात्रीचा थोडासा तो हेवी होतो म्हणून गव्हाच्या पिठाचा बनवला आहे. कधी कधी चालतं असं, म्हणजे खूप थकली असेल किंवा अगदी कमी भूक असेल, सकाळचं जास्त राहिलं असेल तर असं ॲडजस्टमेंट होऊन जाते आणि थकलेही होते. पूर्ण स्वयंपाक करायचा माझा अजिबात इच्छा नव्हती आणि हलकं फुलकं जरी काही करायला गेलं तर मग त्याचाही खूप मोठा तामझाम असतो. 8 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला, रियांशही खेळून आला आणि अश्विनचंही ऑफिसचं काम झालं होतं. पटापट आता जेवणाची ताटं वाढते, म्हणजे वेळेवर जेवण झालं की मग थोडासा रियांशचा अभ्यास घेता येईल आणि तो सुद्धा बरोबर 8 वाजता येतो. 8 वाजता आम्ही जेवायला बसतो, म्हणजे 8 ते 8:30च्या मध्ये आमचं जेवण झालंच पाहिजे असा आमचा रूल आहे. कधी झालं तरच लेट होतं, म्हणजे जसं आता उद्या होळी असणार आहे तर पूजेला खाली जाऊ, त्यानंतर मग जेवून येऊ, तर अशी वेळ थोडीशी पुढे जाते. पण रोजची वेळ आमची 8 किंवा 8:30च्या मध्येच असते, सॅटर्डे संडे सोडून. तर वेळेवर जेवलो, त्यानंतर मी लगेचच रियांशचा अभ्यास करायला बसले, रियांशचा अभ्यास घ्यायला बसले, कारण त्याच्याजवळ जोपर्यंत बसणार नाही आणि स्पेशली मॅथ्ससाठी तरी मुलांजवळ बसावंच लागतं. उद्या त्याचा मॅथ्सचा पेपर आहे, त्याची रिव्हिजन करून घेतली आणि कितीही उशीर झाला असला तरी ब्रश केल्याशिवाय आम्ही तिघंही झोपत नाही, इतकी सवय झालेली आहे. म्हणजे कधी पार्टीला गेली असेल, किटी पार्टीला जाते तेव्हा कधी कधी यायला 12 12:30 वाजतात आणि सगळं आवरता आवरता एकही वाजतो, किंवा मग कधी कधी फॅमिलीसोबत किंवा कधी झाला उशीर तर 1 वाजू देत किंवा 1:30 वाजू देत, ब्रश हा होतोच. आणि आमच्यामुळे रियांशला ही सवय लागली आहे. जर आपणच ती सवय आपल्याला लावून घेतली ना तर मुलं आपल्याला बघतात आणि तशी सवय त्यांनाही लागते. सगळं झालं होतं, खूप थकले होते आणि कधी कधी काय होतं, खूप जास्त थकले ना तर लवकर झोपही येत नाही, कधी कधी लवकर येते, पण आज मला अजिबात झोपेसारखं वाटत नव्हतं. म्हटलं खूप दिवस झाले आपण बुक वाचली नाही, मी बुक काढून बसले, माझ्या मागे लगेचच रियांशही बुक काढून बसला. खरं तर त्याला झोपायचं होतं पण एक सवय असते ना, जसं मी बोललं की मी बुक वाचत बसले तर तोही त्याची एखादी लायब्ररीची बुक म्हणा किंवा मग त्याच्या ज्या नेहमीच्या बुक्स असतात, नोटबुक्स असतात किंवा टेक्स्टबुक असतात, त्यापैकी काहीही घेऊन बसतो आणि वाचायला लागतो. आणि मलाही छान वाटतं त्याच्यामुळे, म्हणजे माझ्यामुळे त्यालाही एक सवय लागली आहे. थोडा वेळ तो वाचणार आहे, एखाद दुसरं पेज वाचेल आणि नंतर त्याच्या जीवावर येतं, मला माहिती आहे. पण मी सुद्धा याचसाठी वाचते आहे की थोडा वेळ बुक वाचत वाचत ना एक गुंगी आल्यासारखी होते आणि आपोआप झोप आल्यासारखी वाटते, म्हणजे लवकर झोप येईल आणि सकाळी मग लवकर उठता येईल. तर असा होता आजचा हेक्टिक दिवस. आणि शेवटी मी हेच म्हणेल की ही जी काही सगळी कामं केली आहेत त्यामागे खरंच मेहनत असते. म्हणजे जे माझं घर तुम्हाला सुंदर दिसतं किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये जर खरंच तुम्हाला माझी मेहनत दिसत असेल तर तेव्हाही मला सांगत जा तुम्ही, मला खूप आवडेल. आणि आपल्यालाही छान वाटतं जर आपल्याला कोणी ॲप्रिशिएट केलं तर. आणि मी नेहमी सांगत असते की तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खरंच महत्त्वाच्या असतात. की माझं काही चुकत असेल तर मला लहान बहिणीप्रमाणे किंवा तुमच्या मैत्रिणीप्रमाणे तुम्ही मला सांगू शकता आणि काही आवडत असेल तर ते सुद्धा नक्की सांगा. सो चला मग, कसा वाटला व्हिडिओ आजचा ते सांगायला विसरू नका. आजचा दिवस खरंच खूप हेक्टिक होता, पण खूप छान सगळं झालं आणि घर व्यवस्थित दिसतंय, रियांशचा अभ्यास झाला, सगळं व्यवस्थित झालं आणि हेच आपल्याला हवं असतं दिवसाच्या शेवटी. सो चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. उद्या होळी आहे, सो उद्याचंही बरंचसं काम असणार आहे. उद्याचा वेगळा व्हिडिओ येईल. सो चलो, बाय, गुड नाईट.